आपण पाहत आहात सत्य व रोखठोक न्यूज चॅनल MAHAVRUTTA news. आवाज तुमचा, ताकद आमची. कोल्हापूर महानगरपालिकेची वर्षातून एकदा नागरिकांच्या मूलभूत प्रश्नासाठी महासभा घेणार राजू माने. गेली 20 वर्षे झाली कोल्हापूर शहराच्या विकासाच्या बाबतीत सत्तेत व विरोधात असणारे खासदार धनंजय महाडिक आणि आमदार सतेज उर्फ बंटी पाटील हे दोन नेते आज एकमेकांच्या विरोधात महापालिकेची पंचवार्षिक निवडणूक आली की एकमेकाविरोधात शब्द ठोकतात. यामुळे कोल्हापूर शहराचा विकास ठप्प झाला आहे. या दोन नेत्यांनी कोल्हापूर शहराच्या विकासासाठी एकत्र आल्यास मी त्यांचे स्वागत करतो, अशी माहिती S4A विकास आघाडीचे अध्यक्ष राजू उर्फ सुनील माने यांनी पत्रकार परिषदेत दिली. या दोन नेत्यांनी शहराच्या विकासाची जबाबदारी घेऊन त्यांनी आज अखेर काय काम केले यावर नागरिकांनी चिंतन करणे गरजेचे आहे. शहर म्हणजे उद्योग रोजगार निर्मितीचे केंद्र असते. मग या दोन नेत्यांनी कोल्हापूर शहरासाठी कोणते उद्योग रोजगार निर्मितीसाठी आणले व नागरिकांना कोणते उद्योग व रोजगार उपलब्ध करून दिला यावर कुणीही भाष्य करत नाहीत. ते पुढे म्हणाले की या दोन नेत्यांना पर्याय म्हणून आम्ही कोल्हापूर शहराच्या सर्वांगीण विकासासाठी आमच्या तिसऱ्या आघाडीचा पर्याय नागरिकांनी तपासून पाहावा. आमच्या आघाडीच्या वतीने कोल्हापूर मेट्रो सिटी झाली पाहिजे यासाठी कोल्हापूर महानगर विकास क्षेत्र प्राधिकरण करण्याचा आमचा प्रयत्न आहे. कोल्हापूर शहरालगतच्या 5 किलोमीटरच्या परिसरात महानगरपालिकेच्या प्राथमिक सुविधा उपलब्ध करून देणार आहे. तसेच महानगरपालिकेची वर्षातून एकदा नागरिकांच्या मूलभूत प्रश्नासाठी महासभा घेण्याची प्रथा सुरू करणार असून महासभा म्हणजे शहरातील सर्व नागरिकांना एकत्रित करून प्रशासनावर वचक ठेवणार आहे. कोल्हापूर शहरातील TP scheme 1 ते 5 मंजूर आहेत, परंतु त्याची प्रक्रिया आज अखेर पूर्ण झालेली नाही. यासह शहरातील उर्वरित संपूर्ण क्षेत्रात शासनाकडून नोटिफिकेशन काढून ही प्रक्रिया पूर्ण करणार असल्याचे त्यांनी सांगितले. या पत्रकार परिषदेला उद्योजक पारस ओसवाल, माणिक पाटील, विकास यादव, श्रीकांत बामणी, रुपेश घडशी, दत्तात्रय माने आदी उपस्थित होते. MAHAVRUTTA news मीडियासाठी मुख्य संपादक डॉक्टर युवराज मोरे.
नमस्कार. आजच्या पत्रकार परिषदेसाठी आमचा मुख्य अजेंडा आहे की कोल्हापूर महानगर प्रदेश विकास प्राधिकरण स्थापन झालं पाहिजे, म्हणजे मेट्रो सिटी आपलं कोल्हापूर शहर चालू झालं पाहिजे, यासाठी आम्ही ही आजची पत्रकार परिषद घेतली होती. आणि कोल्हापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भात म्हणजे आमची S4A विकास आघाडीच्या वतीनं आम्ही उमेदवार उभे करणार होतो.
परंतु आमच्याकडे 45 मागणी अर्ज आले होते, त्यापैकी 17 जवळजवळ आम्ही उमेदवार फायनल केले होते. परंतु अंतिम क्षणी काही शहरातील माझे मेट्रो सिटीबद्दलचे व्हिडिओ प्रसिद्ध झाल्यानंतर नागरिकांच्या प्रतिक्रिया आली की तुम्ही हा विषय मांडण्यापेक्षा कोणत्या तरी एखाद्या लोकांना घेऊन याच्यावरती विचारमंथन करा आणि निवडणूक लढवण्यापेक्षा प्रत्येक प्रभागात यामध्ये जनजागृती करा. आणि त्या उद्देशातच मी आजची पत्रकार परिषद घेतली आहे. कोल्हापूर शहर मेट्रो सिटी होणार व शहराच्या बरोबर ग्रामीण भागाचाही विकास होणार आणि जिल्ह्याचाही विकास होणार, अशी ही महानगर प्रदेश विकास प्राधिकरण स्थापन होणे फार गरजेचं आहे. आणि त्यासाठी शहरातील किंवा जिल्ह्यातील लोकप्रतिनिधींनी महानगर प्रदेश विकास प्राधिकरणासाठी मला पाठिंबा द्यावा. तसेच ही भूमिका सर्वसामान्य लोकांना फायद्याची आहे. सर्वसामान्य लोकांच्या मूलभूत प्रश्न सुटण्यासाठी विकास प्राधिकरण महत्त्वाचं आहे. आणि या प्राधिकरणासाठी नागरिकांनी येणाऱ्या ह्या 8-10 दिवसाचा प्रचार शिगेला पोचणार आहे. त्या प्रत्येक नगरसेवकाला विचारलं पाहिजे की माझ्या शहराचा, तू माझ्या वार्डाचा, शहराबरोबर माझ्या वार्डाचा तू फायनल TPS करून देणार आहेस का? फायनल TPS म्हणजे मला काय सांग आणि मगच तू मत माग. ज्या वेळेला असं शहरामध्ये वातावरण निर्माण होईल त्यावेळीस सर्व उभा असलेल्या नगरसेवकांना फायनल TPS आणि विकासाची व्याख्या कळून येईल. आणि ही विकासाची एकदा व्याख्या नागरिकांना आणि उमेदवारांना कळाली तर नगरसेवक आणि नागरिक ह्या राजकीय लोकप्रतिनिधींना सांगतील की साहेब, आम्हाला ह्या भागासाठी तुम्ही फंड कसा देणार आहे ते आम्हाला पहिल्यांदा सांगा आणि मगच आम्ही मतदानाला आम्ही सहकार्य करू. आणि हे प्रत्येक वॉर्डात, प्रत्येक घराघरात हा संदेश जाण्यासाठी एसपोरे विकास आघाडीने हा प्रयत्न केलेला आहे. आणि नागरिकांना मी याद्वारे आवाहन करतो की प्रत्येक येणाऱ्या कोणत्याही पक्षाचा असो, उमेदवार असू दे, माझ्या वॉर्डाचा फायनल TPS करणार आहेस का आणि तू या संदर्भात मला तू माहिती दिली पाहिजे तरच मी मतदान करायचं का नाही याचा विचार करणार, हे मी या माध्यमातून सर्व जनतेला आवाहन करत आहे.
MAHAVRUTTA न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.